नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आपण विविध विषयांवर चिंतन मार्गदर्शन नेहमी मी करत असतो. आजचा विषय आपण असा घेतला आहे की नम्रता. नम्रते याविषयी आपण बरंच काही ऐकलंय. नम्रता माणसाच्या अंगात असावी, तर या नम्रता याविषयी आपण बोलणार आहोत. तर नम्रता अंगात असेल आणि त्याचं अतिप्रमाण झालं तर काय होतं? नम्रता असेल तर व्यवहार व्यवसायात प्रगती कशी होते? व्यक्तिगत आयुष्यावर नम्रता असणं याचा काय परिणाम होतो? आणि नम्रता ज्याच्या अंगात असते त्याचं वाक्योच्चार किंवा शब्दोच्चार किंवा संवाद कसा असतो? अशा प्रश्नांची उत्तरे आपण आज घेऊ. तर ज्याच्या अंगामध्ये नम्रता असते तो व्यक्ती सर्वांना सहजपणे उपलब्ध होतो. तो स्वतःचा सन्मान किंवा मान राखून ठेवत नाही, सहजपणे सर्वांशी संवाद साधतो, सर्वांशी चर्चा करतो, बोलतो. कारण त्याच्या अंगात नम्रता असल्या कारणास्तव तो लीन झालेला असतो आणि त्याच्या अंगामध्ये अहंकार काही उरत नाही, अहंकार शिल्लक नसतो. त्या कारणास्तव नम्रतेच्या ठाई असल्या कारणाने तो सर्वांना सहजपणे उपलब्ध होतो. समाजप्रिय व्यक्तित्व अशी त्याची उभारणी होत असते. आणि नम्रता अंगात असेल आणि त्याचं प्रमाण अति असेल तर व्यक्तिगत आयुष्यात काय परिणाम होतो? तर स्वाधिकार निलंबित होतात. व्यक्तित्वाचा अधिकार किती आहे, ही व्यक्ती किती मोठी आहे, परंतु त्याच्या नम्रता असलेल्या स्वभावामुळे ती सर्वांसह समप्रमाण असल्यामुळे काही वेळी याचा लोक विपरीत अर्थ घेऊन त्याचा जो अधिकार आहे त्या अधिकारा निलंबन व्हायचं कार्य होतं किंवा त्याला तितकं महत्त्व दिलं जात नाही, कारण हा नम्र स्वभावाचा असल्यामुळे असा व्यक्तिगत आयुष्यामध्ये नम्रते कारण घडू शकतं. आणि नम्रता अंगात असल्यावर त्याच्याविषयी जी काय आलोचना केली जात असेल, जे काही त्याच्या विपरीत जरी बोललं जात असेल तरी ती व्यक्ती सहन करते. कारण का? नम्रता असल्या कारणामुळे सहन करायची शक्ती यांच्या अंतरामध्ये असते. मग त्या शिव्या शापही त्यांना दिल्या तरी ते त्यावर उपरोधिक वाक्य बोलत नाहीत, सहज उलट शब्दप्रयोग करत नाही. नम्रते कारणाने ते सगळं स्वीकारलं जात असतं. असं व्यक्तिगत आयुष्यामध्ये नम्रतेचा परिणाम होतो. आणि नम्रता ही साधनाने शिक्षित होते. नम्रता अंगी येण्याचं कार्य काय? साधनं केलेले असतात, भरपूर अभ्यास केलेला असतो, शिक्षित उत्तम झालेला असतात, सर्व कर्माच्या पाठी ज्ञान आहे ही भूमिका त्यांची असल्यामुळे ज्ञानवान जे असतात त्यांचं भूषण काय असेल तर नम्रता. ज्याच्या अंगात ज्ञान आहे, ज्यांनी ज्ञान मिळवलंय, उत्तम ज्ञानी आहे, ती व्यक्ती कायम नम्र असते.
कारण सर्व कारणांच्या ठाई मूलभूत ज्ञान आहे आणि तेच त्यांच्याकडे असल्यामुळे व्यक्तित्वाला ते दोष कधीच देत नाही. ही व्यक्ती अशी वागते माझ्याशी विपरीत, परंतु ते ज्ञानी असल्यामुळे त्याच्या ठाई अज्ञानाचा अंधार आहे असं समजून त्याच्याशी ते अर्वाच्य संभाषण करत नाही किंवा त्याला कुठलंही अप्रिय वाक्य बोलत नाही. का? त्या व्यक्तीचं अज्ञान आहे. कारण ज्ञानाने समृद्ध आणि मग नम्रता येते. त्या व्यक्तीचं अज्ञान आहे हेच त्यांच्या अंतरात असतं. त्या व्यक्तित्वाला दोष देत नाही, त्याच्या ठाई अज्ञान आहे म्हणून त्याला अर्वाच्य भाषा हे वापरत नाही. हे नम्रतेचं लक्षण असतं. आणि सहज भाषेचा उच्चार असतो. ज्यांच्या अंगी नम्रता असते ते सहज साधेपणाने, अगदी लीनतेने, नम्रतेने संवाद साधत असतात आणि ते जे काही बोलत असतील त्यातून बोध मात्र लोकांना होत असतो. ज्यांच्या अंगात नम्रता आहे ते साधेपणाने बोलतात, वाक्यातून बोध उपदेश लोकांना होत असतो आणि त्यांचे जे काही बोल असतात, जे काही वचन असतात त्यामध्ये माया असते, प्रेम असते, स्नेह असतो. कारण नम्रता असल्याने अंतःकरणातून निघालेलं प्रत्येक वाक्य त्यांचं हे मायेने, ओलाव्याने, स्नेहाने, प्रेमाने भरलेलंच असतं. आणि सदा स्मित करी, हास्यमुखाचे असतात. नम्रता असल्यामुळे ते लीन असल्या कारणाने चेहऱ्यावरती एक प्रकारचं स्मित भाष्य असतं, स्मित हास्य त्यांच्या चेहऱ्यावरती असतं. आणि नम्रता जर व्यापार दृष्टीने आपण विचार केला, व्यापाराच्या वृद्धीने, व्यवसाय वृद्धीने नम्रता काय करते असा जर विचार केला तर नम्रता ही व्यापाराला, व्यवसायाला वाढवणारी आहे. तुम्ही समोरच्या प्रती कसं व्यवहार करतात, कशी संवेदना जागृत ठेवून त्याचं अंतःकरण ओळखतात, कसं नम्रतेप्रमाणे व्यवहार करतात, याने व्यवसाय वाढतो आणि हळूहळू एक एक पायरी चढत चढत व्यवसाय वृद्धी होत असते ज्यांच्या अंगात नम्रता असते. कारण लोक त्यांच्या नम्रते या गुणामुळे त्यांच्या स्वाधीन होऊन जातात आणि स्वाधीन झालं की मग व्यवसायात प्रगती व्हायला लागते. कारण नम्रता असेल तरच प्रगती आहे. गर्वाचं घर हे नेहमी रिकामच असतं, खालीच असतं. म्हणून नम्रता अंगात हवी. नम्रता ही ज्ञानाने येणार आहे. अज्ञान असेल तर त्या व्यक्तीमध्ये अहंकार पुरेपूर भरलेला असतो. अशी व्यक्ती लीनत्वाकडे न जाता पतनाकडे नेहमी जात असते. म्हणून नम्रता असेल तर ती व्यक्ती सर्वांना सहज उपलब्ध होते, अंगात अहंकार राहत नाही. फक्त एवढंच की अतिनम्रता अंगामध्ये असेल अतिनम्र स्वभाव असेल तर काही वेळेस अशा व्यक्तीचा तोटा नुकसानही होतं, कारण नम्रता असल्या कारणामुळे यांना गृहीत धरलं जातं. हे जे काही बोलत असतील किंवा यांचा अधिकार असेल त्यापेक्षा कमी दर्जाचं कार्य यांच्या अंगी येऊन बसतं, कारण का नम्र असल्याने स्वीकारतात, प्रतिउत्तर देत नाही, प्रतिवाद करत नाही. अशा प्रकारचं हे व्यक्तिगत आयुष्यावर थोडा परिणाम नम्रता करते. बाकी नम्रतेनं सर्व यश व्यवहार उद्धार होतच असतो. अशा विषयी आपण चिंतन केलं. पुन्हा नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद, नमस्कार. हे चॅनलवरील व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. अधिक अधिक लोकांपर्यंत हा विषय पोहोचवावा. अशा प्रकारे आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.